चला, एक फोटो एक
नाही ना, फोटो काढ इकडे.
हां, करू सर सुरुवात?
हो.
हा, करा ना.
हां हां, नमस्कार मंडळी.
नाही ना, फोटो काढ. फोटो काढा.
देव सगळीकडे जाऊ शकत नाही म्हणून देवाने आईची निर्मिती केलेली आहे आणि तसंच खुद्द धन्वंतरी सगळीकडे जाऊ शकत नाही म्हणून त्यांचे देवदूत या पृथ्वीवर पाठवलेले असतात आणि ते देवदूत दुसरे तिसरे कोणते नसून हे डॉक्टर्स लोक असतात. आज डॉक्टर्स डे असल्यामुळे आपल्या Gaurav Foundationच्या वतीने आम्ही सगळ्या डॉक्टरांचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. डॉक्टरांना देवदूत म्हणतात ते काही खोटं नाही, कारण इथं वेदना घेऊन येणारी मंडळी असते. ते आहा आहा दुखतं असा वेदना घेऊन येतात, परंतु जाताना मात्र ते एकदम वा वा करत एकदम आनंदाने जात असतात. म्हणजे वेदनांच्या वाळवंटांमधून तुम्ही आनंदाचं नंदनवन फुलवणारी माणसं आहात, म्हणून तुम्हाला एक सगळ्या समाजाच्या वतीने, आमच्या Gaurav Foundationच्या वतीने तुमचा छोटासा सन्मान या ठिकाणी आज आम्ही करतो. सर, आम्ही मुद्दामच गुलाबाचं फूल आणि नॅपकिन तुमच्यासाठी आणलेलं आहे. नॅपकिन हा तुम्हाला वापरता येईल हा त्याच्या मागे येतो आहे. आणि हे लौकिक अर्थाने दिसायला गुलाबाचं फूल जरी असलं तरी ही सर्वसामान्य माणसांची हृदय आहे आणि या हृदयापासून तुम्हाला आम्ही हा सत्कार केलेला आहे. तुमच्या हातून अशीच सेवा घडत राहो, गोरगरिबांची सेवा घडत राहो, रुग्णांची सेवा घडत राहतो अशी अपेक्षा आणि प्रार्थना देवाजवळ करतो आणि तुम सत्कार गोड केल्याबद्दल तुमचे आभार मानतो. धन्यवाद. या या डॉक्टर साहेब या, आणि सगळे डॉक्टर एक ठिकाणी आल्यावर एक फोटो काढा तुम्ही.
नंतर सरांना झाले ना आता.
फोटो काढ ना, फोटो काढ ना, फोटो काढ ना.
कोणाचा आहे हो? कसा चालू होईल? कोणाचा आहे?
सर सरांचं सरांचं हं, काढ ना, ना.
सरांचा.
हां, पुढचं पुढचं चला जोहर सेठ.
Madam, madam.